हवा भरायला थांबलो इथं पेट्रोल पंपावर गाडीत. दुपारचं ऊन, उन्हाळा वाढलेला आहे. आता फेब्रुवारी 12 तारीख, इथून पुढं खूप उन्हाळा असणार आहे. मिरच्या आणून चटणी वगैरे करायची आहे, पण बघू आता कधी काय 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 नियोजनित करायचं आणि चटणी करताना नक्की दाखवेन. मिरची पावडर. तर शेतात दुपारचा वेळ जात नाही, हे असं वातावरण आहे आणि गरम पण होते खूप. निवांत बसल्या आता एक झोप काढून. गोळीची भाजी म्हणून गरगट्यासाठी खूप छान चव लागते. शेतात 10 रुपयाची मस्त आलेली आहे. फणसाच्या कोयऱ्या, ह्याची भाजी पण होती छान. आता मोठा झालाय कापा फणस. च्या कोगल्या घेऊन चालले आहे घरी. ह्याला फणस भाजी ह्याची होती मस्तपैकी. कोणाला हव्या असतील तर नक्की सांगा. आणि संध्याकाळचे आता 6, 6:30 वाजलेले आहेत. आणि हा आता आमचं आता संध्याकाळचं असं आहे. आणि चलो आता सकाळी पुरणपोळीसाठी डाळ घातली होती, ती शिजवून ठेवलेली आहे आणि दुपारी बाहेर गेल्यामुळं राहिले ते करायचं. आता ते बनवणार मस्तपैकी आणि शिजू मसाले वगैरे करून त्यानंतर मग सुरुवात बाकीची कोल्हापुरी मसाला वापरून करणार.
आणि कणिक थोडंसं पातळ झालं असेल, तसं फ्रीजमध्ये ठेवल्यावर हे राहतं आहे, पण इथं फ्रीजची वगैरे काही सोय नाही आहे अजून. मग म्हटलं आता बाहेरच आहे, ते बाजूला ठेवलेलं आहे. ते थोडंसं कणिक अजून त्याच्यात घालून मळून चांगलं होईल. गावची चक्की. पुरणपोळी चालू आहे संध्याकाळची. दुपारचं डाळ शिजवली होती आणि असा झालेला आहे माझ्या ओट्याचा अवतार. आणि यल्लमावरून आलेल्या लोकांचा भंडारा, मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. इथून 4-5 गाड्या गेल्या होत्या आणि जाऊन आलो तिथं नमस्कार वगैरे करून. छान आता संध्याकाळच्या पुरणपोळीचं चालू आहे बेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय.